obc आरक्षण वाचवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये ओबीसींची sangharsh yatra निघणार असल्याचं obc नेते laxman hake यांनी जाहीर केलं. आणि या सगळ्या अनुषंगाने laxman hake हे marathwada मधल्या जिल्ह्यांमध्ये सध्या बैठका घेत आहेत. jarange च्या आंदोलनाला ओबीसींचं काउंटर आंदोलन नसून मुंबईमध्ये जाऊन ट्रॅफिक जाम केलं जाणार नाही. आमचं आंदोलन हे व्यवस्थेला चॅलेंज करणारं नसून संविधानाला धरून आहे, असं हाकेंनी म्हटलंय.
pawar फॅमिलीच्या हातामध्ये महाराष्ट्रातल्या चारशे संस्था आहेत, चारशेपेक्षा जास्त संस्था आहेत आणि त्याचे अध्यक्ष pawar family आहे. आणि मग दुसरी पदं तुम्हाला माहितीच आहेत, sharadchandraji pawar देशाचे नेते, supriya sule खासदार, आमच्या आमचे ajitdada उपमुख्यमंत्री. ब्रिटिश ईस्ट इंडिया नाही कंपनी तुमची. कुठला social justice? ज्या सासूसाठी आम्ही वाहिलं राहिलो तीच सासू आम्ही तुम्ही आमच्या बोकांडी बसवलेले आहे पवार मुख्यमंत्री महोदय साहेब. आम्हाला हे अपेक्षित नव्हतं तुमच्याकडून. कुठं गेला माधव, कुठं गेला obc डीएनए तुमचा? करा ना सर्वे एखादा. नोंद शोधणार का शिंदे समिती ओबीसीचं सर्टिफिकेट देणार? हे प्रश्न मिळाले पाहिजेत, या प्रश्नाची उत्तर मिळाली पाहिजेत. नोकऱ्यांमधला roster पाळला जात नाही, नोकर भरतीमध्ये roster पाळला जात नाही, बदलीच्या धोरणामध्ये roster पाळला जात नाही. तीच माणसं जर गावगाड्यातल्या बलुत्याच्या, आलुत्याच्या, भटक्यांच्या या प्रतिनिधींच्या विरोधामध्ये उभी राहिली तर त्या स्पर्धेमध्ये ही टिकतील का लोक? पवारसाहेब नाही आवडलेलं ओबीसींना, कारण तुम्ही एका बाजूला jarange ना एवढं रसद पुरवली, त्यांचं संपलेलं आंदोलन तुम्ही उठवून बसवलं आणि तुम्ही आता mandal yatra काढताय. कळलेलं नाही ह्या महाराष्ट्रातल्या ओबीसींना.